सो आज आपण बनवतोय मस्त अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे हॉटेलसारखेच कोबी मंचुरियन. अगदी मस्त होतात, खूप सोपे. चला पटकन सुरुवात करूया. सो कोबी मंचुरियन बनवण्यासाठी मी इथं कोबी किसून घेतला आहे. किसून घेतलेला 1.5 कप कोबी घ्यायचा. कोबी किसून घेताना खिसण्याची जी मोठी साईड असते खिसण्याची त्याच्याने खिसायचा. म्हणजे ही जी मोठी साईड आहे या साईडनी, म्हणजे मंचुरियन छान अशी क्रिस्पी होतात आणि आतून पण छान तळले जातात. अगदी बारीक जर खीस घेतला तर मधून बऱ्यापैकी ते कच्चे राहतात किंवा मग खूप जास्त पाणी सुटतं आणि मंचुरियनला छान असा कुरकुरीतपणा येत नाही. सो कोबीला असं एक दोनदा दाबून घ्यायचं छान, म्हणजे त्याला लगेच पाणी सुटायला चालू होतं. त्यामध्ये घालूया आपण पाव कप मैदा. मैद्याचं आणि कॉर्नफ्लोअरचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होतं, म्हणजे कोबी कसं आहे, एकदम ताजा आहे का थोडासा शिळा आहे त्यानुसार. पाव कप मैदा, पाव कप कॉर्नफ्लोअर, त्यानंतर 1 चमचा आलं लसूणची पेस्ट. त्यामध्ये आपण घालतोय पोहे खायच्या चमच्यानेच 1 चमचा सोया सॉस आणि 1 चमचाभर डार्क चिली सॉस. त्याऐवजी तुम्ही चिली सॉस नाही घातला किंवा शेजवान सॉस घातला तरी छान लागतं. हे सगळं मिक्स करून घेऊया. मसाले घातले की कोबीला आणखीन जास्त पाणी सुटायला चालू होतं, त्यामुळं वरतून पाणी घालण्याची अजिबात गरज पडत नाही. सगळं मिक्स करून घेऊन त्यामध्ये आपण घालतोय थोडीशी कांद्याची पात. कांद्याची पात नसेल तर त्याऐवजी तुम्ही कांदा बारीक चिरून थोडासा घातला तरी चालेल. अर्धा चमचा बॅडगी मिरचीचं तिखट आणि 1 चमचा लाल तिखट. त्यामध्ये आपण फूड कलर घालत नाही आहे, त्यासाठी मी इथे घातला आहे अर्धा चमचा बीटचा ज्यूस, छान असा कलर यायसाठी. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी शेवटी आपण घालतोय आपला एक सिक्रेट, ते म्हणजे जाडसर वाटलेले शेंगादाणे 1 चमचाभर. पोहे खायच्या चमच्यानी जे आपण जाडसर असं कूट करून घेतो भाजलेल्या दाण्यांचं, ते कूट घालायचं. मस्त क्रिस्पीनेस येतो, चव पण खूप छान येते आणि मस्त मंचुरियन आतून पण चांगले तळले जातात. त्यामुळं नक्की घाला पुढच्या वेळेस करताना. हे सगळं परत एकदा मिक्स करून घेऊ. आपण इथं तेल तापायला ठेवलं आहे. मंचुरियनचं आपलं जे पीठ आहे ते रेडी आहे. अजिबात वरतून पाणी घालायचं नाही, नाहीतर कोबीला खूप पाणी सुटतं आणि मग मंचुरियन करताच येत नाहीत किंवा मग खूप मैदा आणि कॉर्नफ्लोअर घालत बसायला लागतं. तुम्ही बघू शकता छान पीठ आपलं तयार झालं आहे. असं हवं आपल्याला, म्हणजे पटकन त्याची गोळी झाली पाहिजे. तळून घेताना सुरुवातीला मंचुरियन जेव्हा आपण तेलात टाकणार आहे त्यावेळेला ते गॅस मध्यम ठेवायचा आणि मंचुरियन तळताना अगदी बारीक गॅसवर तळायचे आणि शेवटी जेव्हा आपण काढून घेणार आहे त्याच्या एक 5 ते 10 सेकंद अगदी हाय हीटवर तळायचे, म्हणजे अगदी छान कुरकुरीत होतात. तुम्ही बघू शकता मस्त तळून घेतलेत आपण. सो सॉससोबत चटणीसोबत एन्जॉय.